गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार श्रोते हो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे रंग अंतरंगातले या आपल्या साहित्यिक चॅनलवर. मी आहे रागिनी चेडे आणि आज आपण प्रवास करणार आहोत एका अशा नात्याचा जिथे केवळ ज्ञान नव्हे तर मूल्य दिली जातात, आयुष्य घडवलं जातं. लेखक यशवंत पाटणे यांच्या सुंदर जगण्यासाठी या प्रेरणादायी पुस्तकातून सादर करत आहोत. गुरु म्हणजे फक्त शिक्षक नव्हे, तो एक दीपस्तंभ असतो जो अज्ञानाच्या अंधकारात मार्ग दाखवतो. शिष्य म्हणजे फक्त विद्यार्थी नव्हे, तो एक मऊ मातीचा गोळा असतो जो योग्य हातात घडल्यानंतर मूर्ती होतो. या नात्याचं महत्त्व, त्याची गूढता आणि काळाच्या प्रवाहात त्याचं बदलतं स्वरूप या लेखातून उलगडतं. चला तर गुरुकृपेच्या छायेत शांतपणे बसूया आणि शब्दांच्या माध्यमातून या पवित्र नात्याचा महिमा अनुभवूया. गुरु शिष्य महिमा. भारतीय संस्कृतीमध्ये गुरु शिष्य संवादाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. साने गुरुजींच्या मते गुरुभक्ती म्हणजे अत्यंत मधुर असे काव्य आहे. आत्मिक उन्नतीसाठी गुरुभक्तीचीच नितांत आवश्यकता असते. गुरुभक्तीतून ज्ञानशक्ती वृद्धिंगत होते. गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान असे तेथे. हा खरा गुरुमहिमा आहे. आत्मजागृतीसाठी बाहेरून येणारी शक्ती ही दुसऱ्या आत्म्याकडून आली पाहिजे. या संदर्भात स्वामी विवेकानंद गुरु शिष्य नात्यांसंबंधी मौलिक भाष्य करतात. ज्या आत्म्याकडून ही शक्ती संचारित होते त्याला ते शिष्य असे म्हणतात. प्रथमतः जी व्यक्ती ही शक्ती देते त्या व्यक्तीच्या ठिकाणी दुसऱ्या व्यक्तीमध्ये शक्ती संचारित करण्याचे सामर्थ्य असले पाहिजे. दुसरे असे की ज्या व्यक्तीमध्ये शक्ती संचारित करण्यात येते तिच्या ठाई ती ग्रहण करण्याची पात्रता असली पाहिजे. थोडक्यात बीज जिवंत असले पाहिजे आणि शेत नांगरून तयार असले पाहिजे. गुरुच्या वाणीत मांगल्याचा संस्कार असतो. या वाणीतच शिष्याच्या आयुष्याला आकार देण्याचे सामर्थ्य असते. निष्कलंक, निष्पाप आणि ज्ञानी गुरु भेटणे हे शिष्याचे परमभाग्य. तर ज्ञानपिपासू, निष्ठावान आणि पवित्र अंतःकरणाचा शिष्य लाभणे हे गुरुचे सद्भाग्य असते.
म्हणून तर विवेकानंद जन्माला यावयाचे असतील तर प्रथम रामकृष्ण जन्माला यावे लागतात. छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देण्यासाठी राजमाता जिजाऊला जन्म घ्यावा लागेल. गुरुकृपा ही सत्याची पूजा असते, ज्ञानाची पूजा असते, अनुभवाची पूजा असते. या पूजेसाठी नम्रता ही एक पात्रता असते. साने गुरुजी म्हणतात, नम्रता हा ज्ञानाचा खरा प्रारंभ आहे. विहिरीमध्ये पाणी भरपूर आहे, पण ते पाणी भांड्यात येण्यासाठी भांड्याला प्रथम वाकावे लागते. ज्ञानाच्या लाभासाठी सुद्धा गुरुचरणी नम्र व्हावे लागते. थोरा मोठ्यांसमोर नम्र होणे, वाकणे ही तर आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. म्हणून वाटते, भरकटत जाणारी तरुण पिढी चांगल्या ठिकाणी प्रथम टिकली पाहिजे. थोरा मोठ्यांसमोर वाकली पाहिजे, पण थोरा मोठ्यांनाच वाकवेल अशी पिढी वाढते आहे याची खंत वाटते. नम्रतेच्या बाबतीत तात्यासाहेब शिरवाडकरांनी नटसम्राट नाटकात दिलेला संदेश लाख मोलाचा वाटतो. नमस्कार करायची सवय मात्र कायम ठेव बेटा. ज्यांना नमस्कार करायला जागा नाही ती माणसं अभागी, आणि जागा असूनही ज्यांना नमस्कार करायचा धीर होत नाही ती निव्वळ कपाळकरंटी. अमृताशी पैजा जिंकेल अशी ही चीज आहे. एकूणच विनम्रतेतून व्यक्तिमत्व विलोभनीय होते. विनम्र होऊन येणारा ज्ञानउपासक शिष्यच गुरुला आवडतो. भूतकाळाचा मागोवा घेत गुरु आपल्या शिष्याला वर्तमानाची ओळख करून देतो आणि भविष्यासाठी आत्मिक बळ पुरवतो. What is the difference between the station master and the school master? या प्रश्नाचं सुभाषचंद्र बोस यांनी मॅट्रिकच्या तोंडी परीक्षेत उत्तर दिलं, The station master minds trains and the school master trains minds. एक गाडी हाताळतो तर दुसरा मन घडवितो. मने घडवितो तो खरा शिक्षक. विद्यार्थ्यांचे आयुष्य संपन्न करावयाचे की दरिद्री हे शिक्षकच ठरवू शकतात. चांगले शिक्षक हेच सुंदर राष्ट्र उभे करतात. सुंदर स्वर्गीय काळ भारतात अवतरावा म्हणून गुरुदेव रवींद्रनाथ परमेश्वराला प्रार्थना करतात. चित्त जेथे भीती शून्य, उंच जेथे माथा, ज्ञान जेथे मुक्त तेथे जागृत करी नाथा. हृदयाच्या गाभ्यातून शब्द जेथे जन्मे, पूर्णाप्रत वाहतात अविश्रांत कर्मे. पुरुषार्थ न शतखंडित होय कधी जेथे, तूच स्फूर्ती कर्माची आनंदही तेथे. आपल्या अंतःकरणातील दिव्य शक्तीला जागविण्याचे सत्कार्य गुरुकडूनच होते.
जग बदलतंय, पण काही नाती अजूनही आपली शुद्धता टिकवून आहेत. त्यातलं एक म्हणजे गुरु शिष्य नातं. गुरूंचं अस्तित्व हे केवळ वर्गात नाही, तर आयुष्याच्या प्रत्येक वळणावर असतं. कधी आईवडिलांच्या रूपात, कधी एखाद्या मित्रात, तर कधी स्वतःच्याच अनुभवांमध्ये. चला तर आपणही आपल्या आयुष्यातील गुरूंच्या ऋणात राहूया आणि जे काही शिकत आहात ते प्रामाणिकपणे पुढे पोहोचूया. कारण गुरुत्व हे केवळ घेण्यात नाही, तर देण्यातही असतं. हा लेख आवडला असेल तर लाईक करा, Share करा आणि रंग अंतरंगातले या चॅनलला Subscribe करा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, कारण ते आमच्यासाठी एक मोठा उत्साह आणि प्रेरणा ठरतं. ते नक्की कमेंटमध्ये लिहा. पुन्हा भेटू नव्या शब्दांमध्ये नव्या अर्थांसोबत. धन्यवाद.